महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर नाट्याला कधीच अंत नसतो. कधी कोणता नेता कोणत्या पक्षात जाईल, कधी कोणता मुद्दा पेट घेईल याचा काही नेम नाही. पण सध्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. शिवसेनेच्या दोन गटांमधील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे आणि यावेळी आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या झडताना दिसत आहेत. कधी रश्मी ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप तर कधी अघोरी पूजेचा वादग्रस्त दावा. काय आहे हे सगळं प्रकरण? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. शिवसेनेचे नेते आणि राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी नुकतंच एक मुलाखत देताना उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यांचं म्हणणं काय तर शिवसेना एकत्र असताना रश्मी ठाकरे यांचा पक्षाच्या राजकारणात खूप हस्तक्षेप होता, इतका की उद्धव ठाकरे यांना काही गोष्टी करायच्या असल्या तरी त्या होत नव्हत्या. गोगावले यांनी अप्रत्यक्षपणे असा दावा केला की रश्मी ठाकरे यांच्या या हस्तक्षेपामुळेच शिवसेनेत फूट पडली. पण एवढ्यावरच ते थांबले नाहीत, त्यांनी आणखी एक बॉम्ब टाकला. त्यांच्या मते रश्मी ठाकरे यांच्या हट्टामुळेच आदित्य ठाकरे यांना मंत्रिपद मिळालं. यामुळे शिवसेनेतील इतर आमदारांमध्ये नाराजी पसरली होती. इतकंच नाही तर महाविकास आघाडीचं सरकार बनलं तेव्हा सगळ्यांना वाटत होतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील, पण तसं झालं नाही. गोगावले म्हणतात या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला बंड करावा लागला. आता गोगावलेंच्या या आरोपांना ठाकरे गट काही शांत बसणार होता का? शिवसेना उबाठा गटाचे नेते वसंत मोरे यांनी गोगावलेंवर जोरदार पलटवार केला, पण हा पलटवार काही सामान्य नव्हता. वसंत मोरे यांनी थेट असा दावा केला की भरत गोगावले यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी अघोरी पूजा केली होती. हो, बरोबर ऐकलं. त्यांनी उज्जैन मधील बागलामुखी देवीच्या मंदिरातून अकरा मांत्रिकांना बोलावून आपल्या घरी पूजा केली होती असा आरोप मोरे यांनी केला. वसंत मोरे म्हणाले, अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला तुम्ही तुमच्या घरी ही पूजा घातली, याचा अर्थ काय? तुम्हाला तुमच्या कामावर विश्वास आहे ना? मग अशा अघोरी पूजेची गरज काय पडली? आमच्याकडे या पूजेचा व्हिडिओही आहे. मोरे यांनी तर असंही सांगितलं की या पूजेसाठी एका मांत्रिकाला तब्बल पंधरा लाख रुपये देण्यात आले. आता हा दावा खरंच खळबळजनक आहे. मोरे यांनी गोगावलेंना आव्हान दिलंय की भरत गोगावले असं म्हणत असतील तर ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तक्रार करणार आहे. मोरे यांनी गोगावलेंना आव्हान दिलंय की भरत गोगावले असं म्हणत असतील तर ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तक्रार करणार आहेत. आता या सगळ्या प्रकरणात खरी मज्जा तर आता येणार आहे. भरत गोगावले या आरोपांना काय उत्तर देणार? ते वसंत मोरेंच्या या अघोरी पूजेच्या दाव्याला कसं सामोरं जाणार आणि ठाकरे गट यावर आणखी काय पलटवार करणार? शिवसेनेच्या या अंतर्गत लढाईत आता कोण बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. गोगावलेंच्या आरोपांनी रश्मी ठाकरे यांच्या राजकीय भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे, तर मोरेंच्या दाव्याने गोगावलेंच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उभा केला आहे. एकीकडे रश्मी ठाकरे यांच्यावर पक्षफुटीचं खापर फोडलं जात आहे, तर दुसरीकडे अघोरी पूजेच्या आरोपाने राजकीय वातावरणात नवं वादळ निर्माण झालं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात असं काही नाट्यमय घडतच असतं, पण यावेळी प्रकरण थोडं जास्तच रंगलं आहे.
रश्मी ठाकरे यांच्यावरचे आरोप, आदित्य ठाकरेंच्या मंत्रिपदाचा मुद्दा आणि आता अघोरी पूजेचा वाद. आता पुढे काय होणार? गोगावले आणि ठाकरे गट यांच्यातील हा वाद आणखी पेटणार का, की यातून काही नवं राजकीय समीकरण जन्माला येणार? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.